आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर प्रभाग क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराला सध्या चांगलाच वेग आलेला पाहायला मिळत आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी या संकल्पनेअंतर्गत घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला जात असून विकासाचा संदेश प्रभावीपणे पोहोचवला जात आहे. प्रभाग क्रमांक दहामधील भाजपचे चारही उमेदवार सामाजिक बांधिलकी जपत सातत्याने समाजकार्य करत असल्याचे चित्र आहे. माजी नगरसेविका व महानगरपालिका सदस्या माधुरी बोलकर यांनी केलेल्या विकास कामांबद्दल नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. प्रशासकीय काळातही जनतेच्या प्रश्नांसाठी आंदोलने करून तात्काळ मदतीसाठी धावून जाण्याचे काम त्यांनी केले असल्याचे मत असे नागरिक व्यक्त करत आहे. माधुरी बोलकर यांच्यासह विश्वास नागरे, समाधान देवरे आणि चंद्रभान सांगळे या पॅनलमधील उमेदवारांमुळे भाजपचा प्रचार अधिक बळकट झाला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा हा पॅनल विजयाचा आत्मविश्वासाने मैदानात उतरलेला दिसत असून जनमत आपल्या बाजूने असल्याचा ठाम विश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. हे सर्व चित्र माझा प्रभाग माझी जबाबदारी या माध्यमातून सध्या सातपूर प्रभाग क्रमांक दहामध्ये पाहायला मिळत आहे.
गेल्या पाच ते सहा वर्षापासून नाशिक महानगरपालिकेचे इलेक्शन हे थांबलेलं होतं. आता इलेक्शन लागू झालेलं आहे आणि येत्या पंधरा तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. त्यासाठी आपला प्रचार हा जोमाने व्हावा आणि मतदार राजापर्यंत आपलं मत मिळवण्यासाठी उमेदवार घरोघर पोहोचत आहेत. त्याच निमित्ताने आपण बघू शकतो या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक दहाचे या ठिकाणी या एका दुकानामध्ये आपला प्रचार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आपण आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी बघू शकतो. ते गेल्या अनेक दिवसांपासून इलेक्शन लागणार लागणार, आता अखेर इलेक्शन लागलं, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. अनेकांच्या सभा या ठिकाणी होताना दिसत आहेत. आपण या ठिकाणी उमेदवार जे आहेत त्यांची त्यांच्याशी देखील चर्चा करीत आहोत आपण. आपण आपण काय सांगणार या ठिकाणी प्रचार कसा प्रतिसाद आपल्याला लाभत आहे आणि गेले पाच ते सहा वर्षापासून नाशिक महानगरपालिकेचे इलेक्शन झाले नव्हते आणि आता ते नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत?
हा, गेल्या आठ वर्षापासून नाशिक महानगरपालिकेचं इलेक्शन झालेलं नाहीये, त्यामुळं लोकांना पण मतदार राजांना पण उत्सुकता आहे का लवकरच आपले कामं करण्यासाठी नगरसेवक निवडून द्यावे. आणि परिस्थिती अशी आहे का म्हणजे त्यांना आपल्यापेक्षा जास्त उत्सुकता आहे का लवकर चांगले उमेदवार निवडून देऊन आपले कामं चांगले व्हावा ही त्यांची इच्छा आहे मतदार राजांची, आणि ती लवकरच आपण पूर्ण करणार आहोत आणि लवकरच कामाला सुरुवात करणार आहोत.
देशात पण भारतीय जनता पार्टीचं सरकार, राज्यात पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि आता कमळाचं सरकार येणार का काय नेमकं काय प्रतिसाद?
नाशिक शहरात सुद्धा महापौर कमळाचा भाजपाचाच राहणार आहे.
आणि प्रभाग क्रमांक दहा नाशिकमध्ये एकशे बावीसचा भाऊंनी नारा दिलेला आहे. एक आज तर सभा होती, एकशे बावीस ते एकशे बावीस नगरसेवक ना- नाशिकमध्ये भाजपचे येणार आहेत.
भारतीय जनता पार्टीचा.
नाशिक महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकणार आहे असा दावा प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवारांनी या ठिकाणी केलेला आहे. ते घरोघर जाऊन आपला प्रचार करीत आहेत.
आज आमचा प्रचाराचा पॅनलचा चौथा दिवस आहे. तर आम्हाला भारतीय जनता पार्टीने जी उमेदवारी दिलेली ती खूप चांगल्या प्रकारे दिलेली आहे आणि आमचे चारही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडूनच येणार आहे. आम्ही ज्या एरियात जातोय, आज श्रीकृष्ण नगर असेल, समता नगर असेल, अ, तिका लावठी नगर असेल, ह्या परिसरामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला. आम्ही जिकडेही प्रचाराला जातोय तिकडे आम्हाला सांगण्यात येत आहे की हा आजच तुमचा विजय आहे. त्याच्यामुळे आम्हाला वा- जनतेची खूप प्रतिसाद मिळालेला आहे. त्यासाठी आमची आम्ही ज्या ज्या घरी जातोय आणि ज्या ज्या प्रकारे आमचे कामं झालेले आहेत, महापालिकेच्या थ्रू असतील, आमदार नियुक्त असतील, खूप चांगले कामं झाले, त्याच्यामुळे जनतेचा साथ आम भारतीय जनता पार्टी मागेच आहे.
चार दिवसामध्ये आपण कोणत्या ठिकाणी प्रचार केला होता?
आ, कॉलनी समतानगर, श्रीकृष्ण कॉ- नगर आणि रामनगर, मोले हॉल या परिसरात आमचा प्रचार चालू होता.
काय सांगा आपण थोडक्यात, आपण प्रचार चालू असेल?
बोलकरताईंनी सांगितलं त्याचप्रमाणे.
गेली चार दिवसापासून आम्ही प्रभाग दहा मध्ये कॉलनीपासून आम्ही सुरुवात केली पत्रक वाट वाटण्यासाठी आणि मतदारांचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्याचं मुख्य कारण जे आहे पक्षाचे ध्येय धोरणे, पक्षाने केलेली कामं आणि प्रभागाच्या नगरसेविका माधुरीताई बोलकर यांच्या माध्यमातून आपल्या पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार माननीय माननीय सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून या प्रभाग दहा मध्ये अनेक समाज उपयोगी कामं करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे मतदारांनी आम्हाला अशी शाश्वती दिली आहे की तुम्ही शंभर टक्के चारही उमेदवार प्रचंड बहुमताने या प्रभागातून निवडून याल अशी सर्वांची आणि मतदारांची सुद्धा इच्छा आहे. म्हणून प्रथमतः ह्या मिळालेल्या उदंड प्रतिसादाला अं, हे अं, उदंड प्रतिसादामुळे आम्ही खऱ्या अर्थानं मतदारांच्या ह्या सगळ्या भावनेतून आम्ही भारावून गेलेलो आहे. तरी परंतु आम्ही प्रत्येक उमेदवाराच्या घरापर्यंत, प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करणार आहे. प्रभाग दहा मधील ज्या काही समस्या वगैरे किरकोळ स्वरूपाच्या असतील त्या सुद्धा आम्ही ऐकून घेतो. जा- ज्याचं निराकरण आम्हाला करता आलं आम्ही ते जागेवर करतो आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे मतदार आमच्या पाठीमाग उभा राहणार आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही त्यांचं जे काही समस्या त्यांनी मांडलेल्या आहेत त्या निश्चितपणे पूर्ण करू अशी आम्ही त्यांना शाश्वती दिली.
चॅनलच्या आपल्या माध्यमातून आपण अं, मतदार राजाला काय आवाहन करणार आपण?
आमची एवढीच विनंती आहे, सगळ्या मतदारांना आम्ही विनंती करणार आहे, कोणत्याही प्रकारच्या पॅनलमध्ये, तो आमचा भारतीय जनता पार्टीचा जो पॅनल आहे त्या पॅनलमध्ये आपण संपूर्ण पॅनलला म्हणजे चारही उमेदवारांना आपण मतदान करायचं आहे आणि चारही उमेदवारांना जर निवडून दिलं तर निश्चितपणे प्रभागाचा विकास होईल आणि त्याच्यामध्ये काही उलटफेर करण्याचा तसा जर प्रयत्न झाला तर निश्चितपणे त्या प्रभागावरती विकासावरती परिणाम होत असतो, हे मतदारांना माहिती असेल. त्याच्यामुळे मतदार स्पष्टपणे सांगतात की आम्ही मतदान करताना कमळ या निशाणीवरती आणि चारही उमेदवारांनाच निवडून देऊ अशी शाश्वती आम्हाला या चार दिवसामध्ये मतदारांच्या मुखातून आम्हाला मिळत आहे.
अ, कोण कोण उमेदवार आहेत आपल्या? काय नाव त्यांचं?
आमच्याकडे प्रभाग दहा मध्ये अ गटातून विश्वास आप्पा नागरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ब गटातून माझ्या धर्मपत्नी कलावती इंद्रभान सांगळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि क गटातून माजी नगरसेविका ज्यांचं काम या प्रभागाला माहीत आहे अशा माधुरीताई गणेश गोलकर यांना देण्यात आली आहे आणि ड गटामधून आपल्या सर्वांचे परिचित असणारे समाधान भाऊजी समादेव नामदेव नामदेव देवरे यांना ड गटातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. आम्ही सर्व चारही उमेदवार अतिशय चांगल्या प्रकारचे म्हणजे सोजवळ, आमच्यावरती कुठल्याही प्रकारचे काही आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे डाग नाही, इतके स्वच्छ कॅरेक्टरचे आम्ही चारही माणसं आहोत. पण लोकांना पूर्णपणे, मतदारांना पूर्णपणे आमच्यावरती भरोसा आहे, म्हणून मतदारांचा आमच्या पाठीमागे उदंड असा प्रतिसाद आहे.
D P A news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.